नमस्कार मैत्रिणींनो, जर तुमची मुलंसुद्धा गवारीची भाजी खात नाहीत तर जर तुम्ही हे माझ्या पद्धतीनं बनवलं तर मी तुम्हाला 100% गॅरंटी देते की जर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये बांधून दिलं तर ते टिफिन एकदम रिकामं होऊन आणतील, कारण ही खूप टेस्टी रेसिपी आहे आणि मुलांना ही खूप आवडेल जर तुम्ही हे माझ्या पद्धतीनं बनवलं तर. तर कसं बनवायचं एकदम बेसिकपासून मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप चव लागते ही भाजी, तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा एकदा. तर माझ्या मुलांना तर ही रेसिपी खूप आवडतं आणि आज मी ही रेसिपी तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करणार आहे, तर व्हिडिओला नक्की एंडपर्यंत पहा. चला तर मग आजची ही व्हिडिओ सुरुवात करून घेऊया आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवारी. तर गवारी बघा नीट करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी आणि अशी जरा मोठी मोठीच मोडून घेतलेली आहे. तर आपण आता इथं घेतलाय खलबत्ता. खलबत्त्यात आपण लसूण चेचून घेऊया. एक गड्डा लसूण सोलून घेतला होता देशी. तर 4-5 मिरच्या घेतल्या, त्या मिरच्या बी मोडून घेऊया. थोडंसं टाकायचं बघा कोथिंबीरचं. आता चेचून घेऊया. लसूण आणि हिरवी मिरची अशी बारीक वाटून घेतलेली आहे. आता गॅसवर ठेवल्या कढाई बी. कढाई बी आपली चांगली गरम झाल्या. कढाईत होतो या तेल. कढाई बी चांगली तापलेली आहे आपली. आता तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया मोहरी. भाजायला आले त्याच्यात टाकूया जिरं 1 चमचा. त्याच्यात टाकूया थोडंसं हिंग, कुटून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण छान असं भाजून घेऊया. तर ह्याच्यातच टाकूया कढीपत्ता. आता लसूण मसाला भाजलाय बघा, त्याच्यात टाकूया हळद, लाल तिखट 1 चमचा. भाजून घेऊया असा मसाला बी. आता ह्याच्यात टाकूया गवारे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर गवारी 1 मिनिटभर असंच भाजून घेऊया तेलात.
चवीप्रमाणे मीठ घालूया. एक मिनिटभर ना आता आणि छान अशी भाजून घेऊया गवारी, म्हणजे काचकाच करणार नाही दाताखाली. एकदा माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही, एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होने वाला. आता ह्याच्यात टाकूया शेंगदाण्याचा कूट, भाजून असं बारीक करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट. आता मिक्स करून घेऊया. बघा दिसायला आले ना सुंदर, मस्त दिसायला आले बघा. डब्याला देऊ शकताय, शाळेच्या मुलांना देऊ शकताय तुम्ही. सकाळच्या घाईत ही भाजी करू शकताय. गवारी रात्रीच नीट करून ठेवायचे, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या लगेच करून द्यायला येते डबा. आता होतोय ह्याच्यात पाणी, म्हणजे गवारी आपली चांगली शिजते. तर एकदा मिक्स करून झाकून गवारीला शिजवून घेऊया आपण. तर चला बघूया आता गवारी शिजल्या का आपले. बघा किती छान कलर आलाय. तर ह्याच्यावर टाकूया आता कोथिंबीर आणि मस्त गवारी शिजल्या. एकदा दोनदा जर हलवून बघूया, बघायचं नाहीतर करपून जाईल खाली. मस्त झालेलं आहे बघा गवारी, किती छान दिसायला लागल्या, बघू शकताय तुम्ही. रेडी आहे आता डब्याला हिंद द्यायला आणि लगेच तयार होणारी गवारी आहे. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं, आणि भाकरीबरोबर बी चपातीबरोबर बी खाऊ शकताय बरं का. अशी मस्त झालेली आहे बघा, हे किती छान झाले बघा. हिरव्या मिरचीची आणि लसणाची गवारी आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटूया उद्या नवीन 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 रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.